Digital P C M C news, सत्याला शब्दाची धार.
पाणी हा महिला वर्गाचा जिव्हाळ्याचा प्रश्न. पाणी नसेल तर महिला अगदी युद्ध करायलाही तयार असतात. जगाची वाढती लोकसंख्या, मनुष्य आणि निसर्गाची होणारी कत्तल, त्यामुळे निसर्गाचा अनियमितपणा आणि कमी प्रमाणामध्ये पडणारा पाऊस, धरणांनी गाठलेला तळ, यामुळे पाणी हा भविष्यातील ज्वलंत प्रश्न निर्माण होणार आहे आणि खूप ठिकाणी हा गंभीर विषयही झालाय. जगाला भेडसावणारे भविष्यातील मोठे संकट हे पाणी असणार आहे आणि याच पाण्यावरून जगाची आपसात युद्धे सुद्धा होण्याची शक्यता आहे. पाण्यासाठी लोकांना होणारा त्रास, त्याच्या मनाची घालमेल आणि वणवण पाहून आदरणीय लोकप्रिय नगरसेविका सारिकाताई बोराडे, युवा नेते सामाजिक कार्यकर्ते नितीन शेठ बोराडे आणि निलेश शेठ बोराटे हे स्वप्नपूर्तीसाठी हाऊसिंग सोसायटीसाठी धावून आले. खरंच त्रेता युगात राजा भगीरथाने घोर तपस्या करून पृथ्वीवर गंगा आणली, त्याचप्रमाणे या सर्व सामाजिक कार्यकर्त्यांनी आपल्या स्वप्नपूर्तीचा सहा विंगच्या सर्व सभासदांची पाण्यासाठी होणारी वणवण थांबवण्यासाठी एक प्रकारे घोर तपस्याच केली म्हणावी लागेल. त्यांच्या प्रयत्नावर, तपस्यावर प्रसन्न होऊन लोकप्रिय आमदार पैलवान महेशदादा यांच्या नेतृत्वाखाली कार्य करणारे आदरणीय नगरसेविका सारिकाताई बोराडे, युवा नेते सामाजिक कार्यकर्ते नितीन शेठ बोराडे, निलेश शेठ बोराटे आणि यांनी स्वप्नपूर्तीमध्ये पाण्याची गंगा आणली आणि सर्वांची वणवण थांबवली. स्वप्नपूर्ती हाऊसिंग सोसायटीचा पाण्याचा प्रश्न अखेर मार्गी लागला असून पाण्यासाठी होणारी भटकंती वणवण आता थांबणार आहे. भोसरी विधानसभेचे लोकप्रिय आमदार पैलवान महेशदादा लांडगे यांच्या नेतृत्वाखाली कार्य करणाऱ्या लोकप्रिय माननीय नगरसेविका सारिकाताई बोराडे आणि युवा नेते आणि सामाजिक कार्यकर्ते नितीन शेठ बोराडे, निलेश शेठ बोराटे यांनी गंभीर असा पाणी प्रश्न योग्यरित्या हाताळून पालिका अधिकाऱ्यांशी बोलून कायमचा पूर्णत्वास नेला. सोसायटी धारकांकडून कुठलेही शुल्क न घेता स्वप्नपूर्ती कोऑपरेटिव्ह हाऊसिंग सोसायटीला नवीन दीड इंच कनेक्शन देऊन सर्व सोसायटी धारकांना एक प्रकारे मोठं गिफ्टच दिलं आहे. त्यांनी केलेल्या कार्याचा गौरव म्हणजेच आज सोसायटीमध्ये त्यांचा ठेवलेला सत्कार समारंभ सहा विंगच्या सर्व सोसायटी धारकांनी, सभासदांनी त्यांचा शाल, श्रीफळ, पुष्पगुच्छ देऊन सत्कार केला. माननीय नगरसेविका सारिकाताईंनी कार्याचे सर्व श्रेय हे आमदार महेशदादांना दिले. महेशदादांच्या सहकार्याने याच गोष्टी शक्य झाल्या असे त्यांनी सांगितले. यातून ताईंच्या मनाचा मोठेपणा दिसून आला. भविष्यात येणाऱ्या स्वप्नपूर्तीला कोणत्याही समस्येवर आम्ही तातडीने काम करू असा विश्वास आदरणीय नगरसेविका सारिकाताई बोराडे यांनी आश्वासन नव्हे तर एक शब्द देऊन आज केलेल्या कामातून सोसायटी धारकांना एक गॅरंटीच दिली आहे. त्यानंतर digital P C M C news चॅनलचे मुख्य संपादक मुकेश जाधव यांची अखिल मराठी पत्रकार संस्था संलग्न डिजिटल मीडिया समन्वयक पदी निवड झाल्याबद्दल आदरणीय नगरसेविका सारिकाताई बोराडे, सामाजिक कार्यकर्ते नितीन बोराडे, निलेश बोराटे आणि सोसायटी धारकांनी पुष्पगुच्छ देऊन पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. तुषार थोरात यांच्या संकल्पनेतून मान्यवरांचा हा सत्कार सोहळा आयोजित करण्यात आला होता. तो यशस्वी पार पाडण्यासाठी स्वप्नील उत्तेकर, अंकुश काशीद, विशाल देढे, अविनाश कानडे, सचिन कोळेकर, हंसराज कोळी, माया पवार, सागर झांबरे, सुनील साळवे, रघुवीर थिगळे, काका शेळके, प्रवीण माजिक, वंदना जाधव तसेच सोसायटीतील थोरा मोठ्यांनी अथक परिश्रम घेतले. सोसायटीच्या वतीने अविनाश कानडे यांनी सर्वांचे आभार व्यक्त करून कार्यक्रमाची सांगता झाली.
एका बिल्डिंगला सांगितले तर त्यांचं आता असं म्हणणं आलं की काहीतरी नॉमिनल फी आम्हाला द्या की आम्ही ते लिगली करून टाकू, नाही का, म्हणजे काय अडचण येणार नाही. तर ऑलरेडी आपण बाकीचे कनेक्शन केलेले आहेत आणि काल आपण लिगलीसाठी फॉर्म पण अर्ज फायनल केला आहे. त्यामुळे आता आपल्याला काय असं कोण म्हणतं की अनलिगली वगैरे तसं काही विषय राहिलेला नाही आता.
जी समस्या होती, पाण्याची लेवल कमी असल्यामुळं पहिल्यांदा ज्यावेळेस लोक कमी होते त्यावेळेस पाणी फुल येत होतं. त्यानंतर जसे जसे लोक वाढले त्यानंतर पाणी कमी पडत होतं. पाण्याची लेवल आत्ता मध्ये चार पाच दिवस कमी होती, त्याच्यामुळे पाण्याचा प्रॉब्लेम होता. तो मग सगळी लोक राहायला आल्यानंतर कंटिन्यू प्रॉब्लेम येऊ लागल्यानंतर आता आमदार महेशदादा लांडगे यांच्या मार्गदर्शनाखाली आपण ते कनेक्शन त्यांना वाढवले. आता इथून पुढे त्यांना काही प्रॉब्लेम होणार नाही. आणि ज्यावेळेस पाणी नव्हतं त्यावेळेस आम्ही स्वतः टँकर पाठवले सोसायटीमध्ये आणि सोसायटीमध्ये आम्ही प्रत्येक वेळेस काम नवीन कंटिन्यू करत राहतो.
तर हे त्यांना सफिशियंट होतं. त्यासाठी आमच्याकडे ते अप्रोच झाले, आम्हाला सांगितलं की नाही का पाण्याची समस्या आहे. तर आम्ही आमदार महेशदादा लांडगे यांच्या मार्गदर्शनाखाली दादांशी चर्चा करून हे पाण्याचा जो प्रॉब्लेम होता तो सॉल्व्ह करायचा प्रयत्न केला आणि आज दादांच्यामुळे हा प्रॉब्लेम सॉल्व्ह पण झालेला आहे.
यासाठी आपण सोसायटी धारकांकडून काही रक्कम अ, घेतलेली आहे का? हे सर्व जे काय केलं आहे ते तुम्ही तुमच्या पद्धतीने तुमच्या ह्याच्यातून केलेलं आहे?
नाही, आपण तर यांच्याकडे एक रुपया पण घेतलेला नाही. इवन ते सगळ्या गोष्टी माफ करायचं आपण कमिशनरला पत्र दिलेलं आहे.
माननीय महेशदादा लांडगे अ, साहेब यांच्या अ, मार्गदर्शनाखाली अ, न- नितीन बोराटे, सारिकाताई बोराटे, निलेश बोराटे यांनी आम्हाला पाण्याचा प्रॉब्लेम सॉल्व्ह करून दिलेला आहे. खूप खूप अडचण होती पाण्याची, पण तो प्रॉब्लेम सॉल्व्ह झालेला आहे. त्याच्यासाठी त्यांना कोटी कोटी धन्यवाद.
पाण्याचा खूपच जास्त प्रॉब्लेम व्हायला लागला होता. तर अ, सारिका ताईंनी, अ, बोराटे ताईंनी म्हणजे बोराटेंनी आणि अ, महत्त्वाचं म्हणजे महेश दादा लांडगे यांनी खूप मोठा प्रश्न आमचा पाण्याचा सोडल्यामुळं अ, बाकीच्या महिला आणि सगळ्या लोकांना ह्याचा खूप मोठा आनंद झालेला आहे. त्याबद्दल त्यांचे खूप खूप धन्यवाद. आणि त्यांनी जे केलंय ते खूप म्हणजे सामाजिक दृष्टीने म्हणा किंवा कसल्याही दृष्टीने त्यांनी खूप आमची मदत केलेली आहे. त्यांच्यासाठी पण त्यांचे खूप खूप धन्यवाद.
पुणे तसेच पिंपरी चिंचवड परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या digital P C M C news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.